तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ज्या सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला नवीन विहिरीसाठी तुम्ही अर्ज करू शकता किंवा विहीर दुरुस्ती. तर या योजनेमध्ये भरपूर योजना आहेत. तर तुम्ही या योजनेचा फॉर्म कशाप्रकारे भरू शकता, कोणते व्यक्ती पात्र राहणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या पोर्टलचे लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, ए टू झेड माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. ती व्हिडिओ बघून तुम्ही ही जी इन्फॉर्मेशन आहे तिथून तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर येथे आल्यानंतर सर्वप्रथम जे काही बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना जे आहे, तर इथं जे काही योजना आहे, तर हे जे शेतकऱ्यांसाठी विहीर आहे, तर नवीन विहिरीसाठी अडीच लाख रुपये इथं अनुदान त्यांना मिळणार आहे. व जर विहीर दुरुस्ती जर करायची असेल तर पन्नास हजार रुपये, इनवेल बोरिंगसाठी जे वीस हजार रुपये, पंपसाठी जे दोन हजार रुपये, असे जे काही मिळून तुम्हाला विहीर जर दुरुस्ती करायची असेल तर पन्नास हजार, त्यानंतर दीड लाख रुपये जे काही रक्कम आहे ती इथं मिळणार आहे. त्यानंतर ही जी योजना आहे मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर हे काही जिल्हे वगळून बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यानंतर पात्रता जी आहे, लाभार्थी अनुसूचित जाती जमातीतील वर्गातना असणे बंधनकारक आहे. त्यानंतर इथं सातबारा असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न जे काही दीड लाखाच्या मर्यादेपर्यंत असावे. त्यानंतर आवश्यक जे काही कागदपत्र आहेत तर तुम्ही या पोर्टलवरती वाचून घ्यायचं आहे सविस्तर माहिती. त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर जातीचा वैध दाखला असणे आवश्यक आहे, सातबारा आठ. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर जे काही स्टॅम्प पेपर आहे, जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला स्टॅम्प आवश्यक आहे. त्यानंतर अपंग असल्यास अपंगाचे प्रमाणपत्र नसेल तर नसलं तरी चालेल. जर सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला पुरावा द्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला विहीर दुरुस्ती करायची असेल तर तुम्हाला दीड लाख रुपयापर्यंत सुद्धा इथं अनुदान मिळणार आहे. तर विहिरीसाठी सुद्धा इथं तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी त्यानंतर इथून तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.